नमस्कार, मी Nitin Pawar. आज मी आलो आहे नांदूर खंदरमाळ ह्या गावात, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर मी आज आलो आहे आकाश भाऊ यांच्या शेतामध्ये. तर त्यांनी आपलं बियाणं घेतलं होतं, तर त्यांची आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तर आकाश भाऊ, नमस्कार तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर तुम्ही आपल्याकडून बियाणं परचेस केलं होतं, खरेदी केलं होतं. तर तुम्ही काय तुमचं पहिलं मला इंट्रोडक्शन द्या, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
मी आकाश मोरे, राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. नितीन भाऊंकडून गेले 5 वर्ष बियाणं घेतोय, दोन्ही कांद्याचं, म्हणजे नाशिक लाल आणि पुन्हा फुरसुंगी. तर दोन्ही कांद्यामध्ये आम्हाला पूर्णपणे 100% उगवण क्षमता आहे आणि क्वालिटी पण चांगली. मार्केटमध्ये गेलं तर एकच नंबर कांदा खपतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे नितीन भाऊंनी पहिल्यांदा बियाणं दिलं त्या वर्षी आमचा विश्वास नव्हता आणि त्याच्यावरती जे कांद्याची क्वालिटी बघून आम्ही जे बियाणं खरेदी करायला सुरुवात केली, तर आमचं पूर्ण गाव नितीन भाऊंकडून बियाणं खरेदी करते आज आणि पूर्ण गावाचा विश्वास बसलेला आहे नितीन भाऊंवरती. तर अशा पद्धतीने कांद्याची क्वालिटी आहे.
तुम्हाला आपल्या कांद्याची जी क्वालिटी आहे ती बाकीच्या कंपनीच्या बियाण्यामध्ये आणि आपल्या बियाण्यामध्ये काय काय म्हणजे फरक काय जाणवतो?
जे रोगाला बळी पडते कंपनीचं बियाणं, काय कारणाने पडते ते नाही माहिती, पण जे पीळ येतो, मरवती, ती या बियाण्यात होत नाही.
हां. बर, जेव्हा तुम्ही जमिनीत आपलं बियाणं टाकता, त्याचं जे रोप तयार होतं, तर त्या रोपाची रोग प्रतिकार शक्ती कशी असते?
ते रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, त्याच्यामुळे हे रोगाला बळी पडत नाही.
म्हणजे त्याला पीळ येणं हा प्रकार घडतो का?
पीळ येणं होत नाही, परत डेंगळा नाही, दुबळका नाही.
ओके, काहीच प्रमाणात डेंगळा येत नाही का?
नाही नाही, 1-2 टक्के येऊ शकतो, पण आत्ता ह्या स्थितीत याच्यात नाही आहे.
येऊ शकतो. ओके. बरं, तुम्ही माझ्याकडून किती किलो बियाणं घेतलं होतं गतवर्षी?
मी ह्या वर्षी 12 किलो बियाणं घेतलं.
12 किलो बियाणं घेतलं. तुम्हाला एका एकरमध्ये काय ॲव्हरेज भेटतंय?
आता हे आमच्याकडं पेर कांदे राहतात, या पेर कांद्याच्या याने एकराला एक 20 ते 25 क्विंटल ॲव्हरेज देतं आमच्याकडं पेर कांदे.
बर बर
कमी जास्त प्रमाणात होऊ शकतो.
बर बर. तर तुम्ही आपल्या बियाण्याबद्दल किंवा आपल्या बियाण्यापासून तुम्ही जो कांदा तयार केलाय, तर तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
आता सांगायचं ठरलं तर ही कांद्याची क्वालिटी आणि
तर तुम्ही या इकडे दाखवा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचा.
कांद्याची क्वालिटी आणि बाजारच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या फायद्याचंच आहे, जेणेकरून व्यापारी जागेवर पण येऊन कांदा खरेदी करतात.
बर,
म्हणजे आपलं वाहतूक खर्च हे ते वाचून जातो.
वाचतो. Okay okay, धन्यवाद आकाश भाऊ, तुमचं खूप खूप आभारी आहे. Thank you.
धन्यवाद.